नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, मुख्यमंत्री Mazi ladki bahin yojana सुरू करण्यात आलेली आहे. त्या योजनेमध्ये 7 मोठे बदल हे करण्यात आलेले आहे. तर कोणते बदल हे करण्यात आलेले आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही ते पहिला बदल बघू शकता. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच इथे मित्रांनो, महिलांनी जर ऑगस्ट महिन्यातही अर्ज केला तरीही 1 जुलै म्हणजेच 1 जुलै ह्या महिन्याचाही लाभ त्यांना देण्यात येणार आहे. तसेच दुसरा बदल तुम्ही इथे बघू शकता. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्ष पूर्वीचे एक रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड तसेच शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारीपैकी कोणतेही एक डॉक्युमेंट ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच तुम्ही इथे तिसरा बदल बघू शकता. सदर योजनेतून 5 एकर शेती अट जी ठेवण्यात आली होती ती सुद्धा इथे वगळण्यात आली आहे. त्यानंतर चौथा बदल, सदर योजनेत लाभार्थी महिलाचा वयोगटातील 21 ते 60 वर्ष हे वय ठेवण्याऐवजी आता 21 ते 65 वर्ष हे वय ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर पाचवी अट तुम्ही बघू शकता. परराज्यातून जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्र राज्यातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच सहावा बदल तुम्ही ते बघू शकता. उत्पन्न दाखला असणे आवश्यक असणे ही अट ठेवण्यात आली होती. तर आता उत्पन्न दाखल्याऐवजी कुटुंबातील पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उपलब्ध उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे.
म्हणजेच आता उत्पन्न नसले तरी तुमचे रेशन कार्डसुद्धा इथे चालणार आहे. तसेच सातवा बदल तुम्ही इथे बघू शकता, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेलासुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच तुमच्या कुटुंबातील कोणत्याही एका अविवाहित, म्हणजेच विवाहित सोडून अविवाहित जर असेल तर एका महिलेला या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर असे महत्त्वाचे 7 बदल या योजनेमध्ये झालेले आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये जर आणखी काही बदल झाले तर वेळोवेळी आपण आपल्या चॅनलवर याची माहिती घेऊन येणार आहोत. तसेच PM किसान योजना, तसेच नमो शेतकरी योजना, शेतकरीविषयी ज्या बी योजना असेल सर्व योजनेची माहिती आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.